नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, Traveler Boy Akshay YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. सॉरी सॉरी सॉरी, मला माहिती आहे खूप लेट झाला आहे व्हिडिओज यायला. अंदाजे 2-1 आठवडे निघून गेलेत, व्हिडिओज नाही आले. पण मी काय करू, खरंच वर्कलोड होता. गणपतीच्या एंडिंगला एवढी कामं पेंडिंग होती आणि एवढी कामाचा लोड होता की व्हिडिओज करता नव्हता येत. आणि काय करू की लोड होता गणपती म्हणजे आगमनाच्या दिवशी तर गणपती द्यायचा पण काम होतं आणि त्यानंतर माझी तब्येत पण खराब झालेली, सर्दी ताप होता, त्यामुळे मला विकनेस होता, त्यामुळे मला काहीच करता नाही आलं. मी कारखान्यात पण नव्हतो आलो आणि आता मी कारखान्यात यायला लागलोय, सो म्हटलं की व्हिडिओ बनवूया. त्याचबरोबर माझे ढोलपथक आहे, सो मी ढोलपथकाची वादनांना पण जात होतो, त्यामुळे व्हिडिओ नव्हता करता येत. पण आता सेकंड सीझन चालू आहे देवीचा. नवरात्रीला अवघे 12 ते 13 दिवस उरलेत आणि आता कामं चालू झालीत आमची आणि पेंटिंग वगैरेच काम चालू आहे, तर त्याच्या पण व्हिडिओज येतील. चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे तुमचं प्रेम असंच राहून दे, आजवर तुम्ही मला प्रेम दिलं आहे. आणि आजचा व्हिडिओ असेल ना हा इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. का माहिती आहे का? कारण की तुम्ही जे प्रश्न मला विचारलेत ना, म्हणजे जे आपल्या व्हिडिओज खाली जे प्रश्न विचारलेत की तुम्हाला जे अडीअडचणी आहेत, गणपती कसा बनवायचा किंवा फिनिशिंग करताना टूल्स कुठे भेटतात, कलर कुठला वापरायचा आहे, काय काय जेही काही प्रश्न आहेत ना, ते सगळे त्याची मी उत्तरं देणार आहे. हा QA question and आन्सरचा हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, सो शेवटपर्यंत बघा. आता ना आपल्याकडे देवीचं काम चालू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की दुर्गेश आपल्याकडे देवीची पेंटिंगचं काम करतोय. दुर्गेश दाखव जरा एकदा देवी. ही आहे ना आपली 1.5 फुटाची देवी आहे. तुम्ही देवीचा फेस बघा ना किती सुंदर आहे आणि पेंटिंग व्हायला चालू झालंय. ही 1.5 फुटाची देवी आहे. तिकडे जर तुम्ही बघितलीत ना तर ही 2.5 फुटाची देवी आहे. हिला व्हाईट वॉश देऊन ठेवलाय आपण. त्याचबरोबर ना माझ्या मागे जर तुम्ही बघितलं तर ही 3 फुटाची देवी आहे. तर अशाच ना आपल्याकडे 1.5 फुटापासून 1.5, 2, 2.5, 3 आणि 7 फुटापर्यंत देव्या आहेत. तुम्हाला जर हव्या असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला माहिती आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या कारखान्याचा ॲड्रेस देतो आणि त्याचबरोबर कॉन्टॅक्ट डिटेल्स पण आहेत. हां, बुकिंग शुक्रवारी बंद करतोय कारण की अवघे 12 ते 13 दिवस राहिले आणि कामाचा लोड पण खूप वाढतो मग शेवट शेवटला. तर शुक्रवार, सीधी शुक्रवारी तारीख काय आज 9 आहे, 10, 11, 12, 11, 12, 12, 11, 12 तारखेच्या आसपास बुकिंग क्लोज करतोय मी. तर तुम्हाला जर बुक करायची असेल मंडळासाठी किंवा घरासाठी, घरात पण खूप जणांच्या बसते, तर मला कॉन्टॅक्ट करा. आणि हां, युनिक देवी जर हवी असेल तरी मला कॉन्टॅक्ट करा.
तर ही तीच मूर्ती आहे ना जी आपण आपल्या कारखान्यात बनवलेली, ज्याची व्हिडिओ आहे आपण जॉईंटिंगची बनवलेली, पण ती काही कारणास्तव आपल्याला पूर्ण दाखवता नाही आली, म्हणून मी आता ही व्हिडिओ टाकतोय. गोरेगावचा हनुमान नगरचं हे मंडळ आहे, हनुमान गल्लीचा विघ्नहर्ता म्हणून या मंडळाचं नाव आहे आणि त्याच्यासाठी आपण हा मल्हार रूपातला गणपती बनवला होता. बॅलन्सिंग जॉब आहे. मंडळ छोट्याशा गल्लीतून 6 फुटाचा गणपती कसा घेऊन जातं हे पण तुम्हाला मी दाखवलं आहे आता या व्हिडिओमध्ये. आणि छोट्याशा रूममध्ये छोट्याशा दरवाज्यातून आतमध्ये एवढी मोठी मूर्ती न्यायची सोपं काम नाही आहे. त्याचबरोबर पूर्ण मंडळ इन्व्हॉल्व असतं आणि अर्थात आपल्या पप्पांचं, माझ्या पप्पांचं पण खूप योगदान, म्हणून त्यांचाही फोटो एक टाकला. लास्टला एक फोटो काढलेला त्यांचा, तर तोही टाकला मी.
तर चला क्वेश्चन अँड आन्सरच्या व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर आपल्या ना एका व्हिडिओवर 20 कमेंट आहेत, तो पण आपण टेक्स्चरवाला जो गणपती आहे ना त्यावाल्या व्हिडिओपासून सुरुवात करूया. तर त्याच्यामध्ये एकाने विचारले की दादा शाडू मातीच्या मूर्तीमध्ये चमक कसा येतो? चमक एकतर त्याच्यावर अभ्रक मारतात किंवा बॉडी शाईन येते. हे जर दोन मारली तर चमक येते. आणि जेव्हा मूर्ती क्ले वर्क झाल्यानंतर आम्ही फायनल फिनिश करतो आणि पाणी मारतो तेव्हा पण एकदा चमक येते. तू नक्की कुठली चमक विचारतोयस ना ती मला माहीत नाही, पण चमक अशा दोन प्रकार येते. आणि तिसरं आहे की जर तू पूर्ण गणपतीला लॅकर मारलास तर त्याला चमक येते. सो चमक कशी येते याचं उत्तर हे होतं. राज धनावडे म्हणून आहेत, त्यांनी विचारलंय की भाई मूर्ती बनवण्यासाठी माती कोणती वापरली जाते आणि कुठे मिळते? तर हा खूप कॉमन प्रश्न आहे की माती कुठली वापरली जाते. तर शाडू माती वापरली जाते. त्याचबरोबर लाल मातीचे गणपती आजकाल आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तर ते भेटत आहेत एक. त्याचबरोबर लगद्याचे गणपती आपण बनवतो. सो असे एकूण 3 गोष्टी आहेत. या 3 गोष्टी आपल्याला अवेलेबल होतात कुठल्याही मोठ्या पेंट शॉपमध्ये वगैरे. माती तर अवेलेबल होते आणि जर तुम्हाला नाही भेटली तर पेण पनवेल साईडला जिकडे गणपतीचे कारखाने आहेत त्यांच्याकडे 40 ते 50 किलोच्या गोण्या आहेत, त्या आपल्याला अवेलेबल होतात. सो त्या तुम्ही विकत घेऊ शकता आणि त्याच्याने गणपती बनवू शकता. एक मला ना खरंच खूप भारी वाटलं की हे जे काका आहेत ना, हे ऑस्ट्रेलियाला राहतात. यांनी मला फोन पण केलेला सकाळी एकदा आणि त्यांच्याशी माझं बोलणं पण झालं. त्यांची कमेंट पण आहे. त्यांचं नाव आहे वसंत शांताराम पै. हे ऑस्ट्रेलियाला राहतात. त्यांनी कमेंट केले की God bless you with good health and happiness, regards from Australia, take care. या काकांनी मला सकाळी फोन करून आपले गणपती किती सुंदर आहेत आणि आपण आपली आखणी किती छान आहे, आपले बॉडी पेंटिंग्स किती सटल आहेत, याच प्रकारे आपण म्हणजे आपलं काम किती छान आपण करतोय आणि लोकांपर्यंत व्हिडिओज मार्फत इन्फॉर्मेशन कशी केवढी छान प्रकारे जाते, ह्याची तारीफ केलेली. So thank you so much काका, असंच आमच्यावर प्रेम राहून दे. दादा असेच गणपती बनवताना किंवा पेंटिंगला एका बिगिनरने काय मिस्टेक नाही केली पाहिजे असे व्हिडिओज बनव.
तर बघ, पेंटिंगची व्हिडिओ तर आपली एक स्पेसिफिक आपण बनवलेली आहे, जी तुला अजून काही डिटेल्स हवे असतील तर तू मला कॉन्टॅक्ट कर, मी तुला पर्सनली सांगीन. किंवा बघ, सगळ्याच कसं आहे ना की सगळ्याच गोष्टी आपण व्हिडिओ मार्फत नाही दाखवू शकत, कारण की कामाचा लोड असतो, गडबड असते. पण खूपदा असं होतं की आपण जर स्वतःहून कुठल्या कारखान्यात गेलो आणि तिकडे तासन तास बसलो की आपल्या ते एक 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 बारकावे कळतात. सो जर तुला काही अडीअडचणी असतील तर तुम्हाला फोन कर, माझा कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. आणि जर काय शिकायचं असेल तर कारखान्यावर ऑलवेज welcome. Sandeep Jadhav यांनी विचारले की दादा मोल्ड कसे बनवतात दाखवा प्लीज. तर मोल्डचा जो व्हिडिओ आहे ना हा लवकरच येईल, म्हणजे तो ऑफ सीझनचा व्हिडिओ आहे, कारण की आता कामाच्या गडबडीत मोल्ड बांधत नाहीत कोणीच. मोल्डसाठी आपल्याला आधी मॉडेल बांधावा लागतो आणि मग मोल्ड बांधतो. सो तो ऑफ सीझनचा व्हिडिओ आहे, तो लवकरच येईल आपल्या या चॅनलवर. तोपर्यंत तुमचं प्रेम असाच राहून दे. डांगेकर यांनी विचारलंय, गणपतीचे कलर बनवणे व शेडिंग कोणती कशी मारतो, तर त्या रिलेटेड हा व्हिडिओ प्रश्न आहे. तर आपण जे कलर आहे ना ते विशाल दादाचे वापरतोय, म्हणजे त्रिमूर्ती आर्ट्सचा बॉडी कलर आहे तो आपण आणतो त्यांच्याकडून, रेडी कलर आहे तो आणतो. आणि त्यानंतर मग आपण शेडिंग प्रोसेस आपली आहे, तर शेडिंगची व्हिडिओ मी बनवलेली आहे, तुम्ही जर ती बघितली नसेल तर ती प्लीज जाऊन चेक करा. त्याच्यात मी शेडिंगचे प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे, कशी मारायची आहे, कुठे मारायची आहे, तर तुम्ही ती चेक करा. आणि राहिलंच जर तुम्हाला स्वतःहून बॉडी कलर बनवायचा आहे तर सेवा प्रसाद म्हणून एक चॅनल आहे, त्यांनी बॉडी कलर कसा बनवावा याची एक डिटेल्ड व्हिडिओ बनवलेली आहे, सो तुम्ही तीही बघू शकता. तर आपण जी फिनिशिंगवाली व्हिडिओ केलेली, जी आपली आतापर्यंत सगळ्यात जास्त व्ह्यूजवर जाते, आणि त्याच व्हिडिओवर एक 51 कमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये खूप जणांनी आपल्याला अप्रिशिएट केलं, म्हणजे खूप जणांनी सांगितलं की दादा छान व्हिडिओ झाली आहे, छान प्रकारे माहिती सांगितली. त्याच वेळेला खूप जणांनी विचारले की टूल्स कुठे भेटतील, तर टूल्स हे आपल्याला लालबागमध्ये मंगलज्योत या दुकानात भेटतील. त्याचबरोबर मी जे दागिन्यांचे कोरण्या आहेत, जे आम्ही टूल्सला कोरण्या म्हणतो, तर ज्या कोरण्या मी सिंधुदुर्गावरून मागवल्या आहेत. क्ले टूल्स म्हणून एक आर्टिस्ट आहेत, म्हणजे आर्टिस्ट नाही म्हणता येणार, ते मॅन्युफॅक्चरर्स आहेत, आणि त्यांचे हे टूल्स मी सिंधुदुर्गावरून कुरिअर मार्फत मागवले. थोडेसे महाग आहेत कारण की चांगल्या क्वालिटीचे महाग टूल्स आहेत, पण ते लॉंग लास्टिंग आहेत, म्हणजे खूप वेळ टिकून राहतात आणि व्यवस्थित आहेत, लाकडाचे आहेत आणि व्यवस्थित वेल फिनिश्ड टूल्स आहेत. त्याचबरोबर जे साधे माझे टूल्स आहेत ते मी लालबागमधून किंवा पेण पनवेलमध्ये जिकडे मोठे शॉप्स आहेत, कलरचे दुकान आहेत, तिकडून मी विकत घेतलेले आहेत. त्याचबरोबर फिनिशिंगला ना खूप बारकावे लागतात, खूप टाइम लागतो, खूप पेशन्स लागतं, फिनिशिंग पटकन होत नाही. सो ज्यांना ज्यांना असं वाटतं की अरे पटकन गणपती दाबला, पटकन फिनिश केला, तसं नाही होत.
फिनिशिंगला खूप वेळ लागतो. त्याचबरोबर एकाने मला विचारलेलं की दादा सुतळ का घालतो, तर मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं की सुतळ आपण का घालतो, कारण की आपले गणपती ट्रॅव्हल करतात म्हणजे बाहेर, फक्त मुंबईचे नाही तर मुंबईच्या बाहेरही आपले गणपती लोक घेऊन जातात आणि नेताना काही अपघात होऊ नये आणि जॉईंटिंगला मजबूती राहावी म्हणून आपण हे सुतळ जी घातली जाते. सो त्यामुळे सुतळ मजबूती देते आणि आपल्याला एक टेन्शन रिलीफ देतं की आपला गणपती व्यवस्थित जाऊ शकतो. आणि इन केस म्हणजे देव न करो असं काय घडो, पण काही घडलं तर समजा हातामध्ये सुतळ घातली तर हात जरी निखळला म्हणजे हात तुटला तरी हात खाली पडून त्याचा चुरा होत नाही. हात जरी तुटला तरी तो तिथेच राहतो, म्हणजे फक्त क्रॅक पडतो त्या गोष्टीला आणि आपण तो क्रॅक आरामात इझिली जॉईंट करू शकतो. असा होत नाही पण एक आपण सेफ्टी घेतो त्या गोष्टीची. तर आपल्याला एका व्हिडिओवर एक कमेंट होती की तुम्ही कलर कुठले वापरतात. आपण जो पहिला बेस मारतो म्हणजे कुठली मातीची मूर्ती आहे, पीओपीची मूर्ती, त्याला पहिला बेस मारला जातो व्हाईट कलरचा, तर तो आपण मारतो ट्रॅक्टर इमल्शनचा, इमल्शनच वापरतो सेकंड क्वालिटीचा. सेकंड क्वालिटी कारण की फर्स्ट क्वालिटी खूप महाग पडते. सेकंड ग्रेड जो आहे, फर्स्ट ग्रेड, सेकंड ग्रेड आणि थर्ड ग्रेड असे ग्रेड आहेत, तर आपण सेकंड ग्रेडचा कलर वापरतो आणि सेकंड ग्रेडचा कलर ट्रॅक्टर इमल्शनच वापरतो आपण एशियन पेंटचा. त्यानंतर आपण बॉडी कलर जो मारतो तो त्रिमूर्ती आर्ट्स विशाल शिंदे दादा यांच्याकडून आपण जो बॉडी कलर आणतो तो मारतो. आणि शेडिंगचे कलर जे आहेत ते आपले स्कायवेचे आहेत. आपण धोतराचे आणि देवीच्या साड्यांचे आणि जेही कलर शेल्याचे वगैरे भरतो ते आपण वॉल्सनचे भरतो. अब्रक आपण स्कायवेची मारतो. आणि त्याचबरोबर जे शाई तेल आहे म्हणजे जे लॅकर आहे किंवा शाई तेल हे चारमिनारचं वापरतो. आणि गोल्ड पावडर जी आहे ही कुठल्याही मार्केटच्या शॉपमध्ये म्हणजे कुठल्याही गणपतीचं जिकडे सामान भेटतं दुकानात, कलर्स भेटतात, तिथे आपला गोल्ड पावडर भेटते. पण सध्या आम्ही मंगलज्योत लालबागमध्ये दुकान आहे त्यांची गोल्ड पावडर वापरतोय. स्कायवेची गोल्ड पावडर आहे, सो ती वापरतो. स्कायवेची गोल्ड पावडर, सिल्वर आणि कॉपर हे त्यांचे वापरतो. तर आपण ना एक जॉईंटिंगची व्हिडिओ केलेली आणि त्यावर खूप साऱ्या जणांनी कमेंट केले की दादा समजलं नाही जॉईंटिंग कसं करायचं आहे, पॅच कसे मारले काही समजलं नाही, फक्त गणपतीचे पार्ट कसे कटिंग केले ते समजलं. तर मी तुम्हाला असं सांगेन ना की सगळ्या गोष्टी आहेत ना त्या व्हिडिओ मार्फत नाही दाखवत आहेत. आता पॅच मारायचा आहे, समजा बॉडीच्या आत पॅच मारायचा आहे, तर तुम्ही पॅच कसा मारतोय किंवा मी कुठे मारतोय हे मी नाही दाखवता येणार, कारण की त्या गणपतीच्या आत मी फोन किंवा व्हिडिओ साठी काही नाही इन्सर्ट करू शकत, आधीच जागा कमी असते आणि त्यात प्लास्टरच्या आत असतं. सो जे खूप गोष्टी शिकण्यासाठी तुम्हाला कारखान्यात तासन तास बसायला लागतं. मी असं नाही म्हणत की मला सगळंच येतं, पण मला जेवढं येतं मी तेवढं तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर शिकायचं असेल ना तर मी असं नाही म्हणत की माझ्याच कारखान्यात या, कुठल्याही कारखान्यात जा. लालबागमध्ये मोठी मोठी कारखाने आहेत, workshops आहेत, तिकडे जाऊन तुम्हाला तासन तास घालवायला लागतील. आम्ही देखील तेच केलं खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासाठी.
आम्हाला खूप सारे गुरु लाभले. म्हणजे छोट्यातला छोटा माणूस म्हणजे काता पिसायचा कसा, म्हणजे काता सोडवायला लागतो तर काता पिसायचा कसा, त्याच्यापासून प्लॅस्टर कसा बनवायचा, पॅच कसा मारायचा, गणपती फिनिशिंग कसं करायचं, हे सगळं आम्ही तासन तास अनेक कारखान्यात थांबून बघितलंय. ती गोष्ट घरी आलोय, आपल्या कारखान्यात इम्प्लिमेंट करून बघितली आहे आणि चुका होत गेल्या, आम्ही नवीन गोष्टी शिकत गेलो आणि त्यानंतर आता आम्ही एक वेल फॉर्म्ड गणपती व्यवस्थित बनवतोय. त्यानंतर एक कमेंट अशी होती की दादा तू अर्धाच व्हिडिओ बनवला मोठ्या गणपतीचा आणि त्यानंतर व्हिडिओज नाही आले. तर त्यासाठी खरंच खूप सॉरी की व्हिडिओज नाही करता आल्या मला, कारण की त्यानंतर खूप कामाचा लोड वाढलेला, फक्त 4-5 दिवस राहिलेले आणि लोड खूप जास्त होता. पण स्टार्टिंगलाच मी व्हिडिओ टाकली आहे की तो गणपती बोल मराठी बोला की बोल मराठी असं काहीतरी एक चॅनल आहे, त्यांचंच गोरेगावचा विघ्नहर्ता म्हणून ते मंडळ आहे आणि त्यांच्या एकाने एक व्हिडिओ बनवलेला की आपण जो बनवलेला गणपती आहे तो ते लोक छोट्याशा गल्लीतून कसा घेऊन जातात आणि ती मूर्ती कशी बनवली आहे आपण, तिचा सुंदरपणा सुबकपणा कसा केलाय तोही दाखवलाय. व्हिडिओज आणि फोटोज व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही बघितलेच आहेत. तर तीच मूर्ती होती जी आपण जॉईंडिंग करतानाचा व्हिडिओ आपण टाकला आणि त्यानंतर व्हिडिओज नाही आले, त्यासाठी खरंच सॉरी. तर आजवर जेवढे व्हिडिओज येत आहेत तेवढ्या तुम्ही बघताच आहे आणि तुम्हाला जर गोष्टी शिकायच्या असतील तर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये स्वतःहून इनपुट टाकावं लागेल, शिकावं लागेल. मजेसाठी जर बघताय तर हे प्रोफेशन मजेसाठी नाही आहे आणि मूर्तिकारांचा स्ट्रगल खूप मोठा आहे आणि त्यात जर मातीचे Murtikar जे आहेत ते फार मोजके आहेत, बोटावर मोजणारे राहिलेले आहेत, बाकी सगळे गणपती आणून विकणारे आहेत. सो मी असं म्हणेन की मातीचे जे Murtikar आहेत किंवा जे घडवतात मूर्त्या, जो Murtikar देव घडवतोय तुमच्या घरातला त्याला सपोर्ट करा. POPचे गणपती नका घेऊ असं मी नाही म्हणत, कारण की ते बट ऑब्वियस तुमच्याही खिशाला परवडतात, वेट वाईज परवडतात, पण कुठेतरी निसर्गाचा समतोल राखण्यासाठी मातीचे गणपती, Eco friendly ganpati विकत घेणं आणि भावनिक दृष्टीने पण मातीचे गणपती विरघळतात, त्याचे तुकडे अवशेष बाहेर येत नाहीत विसर्जनानंतर, तर मातीचे गणपती घेतले पाहिजेत. मला असं पर्सनली वाटतं, कारण की मी गणपती बनवतो तर माझं हे मत आहे. पण मी POP नका घेऊ किंवा POP ban झाला पाहिजे असंही नाही म्हणत आहे. प्रत्येक गोष्टीची गरज आहे आणि ती त्यानुसार गेली पाहिजे. डिपेंड आपल्यावर आहे की आपण कुठल्या प्रकारे इनपुट घेतोय, एफर्ट्स घेतोय की निसर्ग वाचवण्यासाठी. बाकी प्रत्येकाची इच्छा आहे, प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे. आणि जर व्हिडिओज, खूप व्हिडिओज आहेत ज्या नंतर पण येतील, म्हणजे गणपतीतच केलेल्या शूट पण एडिट करायला भेटल्या नाही आहेत आपल्याला आणि त्याही व्हिडिओज नंतर येतील. म्हणजे आता तर देवीच्या कामाच्या व्हिडिओज टाकीन, पण नंतर पण त्या व्हिडिओज येतील गणपतीनंतर. सो त्याच्यावरही प्रेम द्या. ऑफ सीझनला पण आपण गणपती आणि देवी व्यतिरिक्त आपण ट्रेकिंग करतो किंवा इतर व्हिडिओज येतो, त्यावरही तुमचं प्रेम असून दे. 5000 सबस्क्रायबर्स पूर्ण करायला फक्त 1000 सबस्क्रायबर्स बाकी आहेत, तेही पूर्ण करून 5000 सबस्क्रायबर्सची फॅमिली करूया. आणि अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ. तुमचं प्रेम राहून दे, तुमचा सपोर्ट राहून दे. कारखान्यात जे बेस्ट गणपती केलेले त्याचे काहीतरी 2-4 फोटोज आम्ही काढलेले आहेत वेगवेगळ्या अँगलनी, तेही मी दाखवतोय. आणि व्हिडिओवर असाच प्रेम राहून दे, कारखान्यावर प्रेम राहून दे आणि सपोर्ट करा. परत एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye. आणि हा ऐका ना, सांगायचं राहिलं की देवीच्या बुकिंग्स तर चालूच आहेत, त्याचबरोबर माघी गणपती जे फेब्रुवारी, जॅन की फेब्रुवारीमध्ये येतात 2026 मध्ये, आता 25 चाललंय, 2026 माघी गणपती 2026 ची बुकिंग आपल्याकडे आतापासून चालू झालेली आहे. तेव्हा आपण लिमिटेड गणपती घेतो, कारण की तेव्हा आपल्याकडे हा workshop नसतो आपला, आपण घरातून करतो. सो मोजके गणपती असतात, लिमिटेड गणपती असतात आणि युनिक मॉडेल्स आपण तेव्हा करायचा प्रयत्न करतो. सो तुम्हाला जर हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट डिटेल्स माझे सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, किंवा काही विचारायचं असेल तर मला व्हॉट्सॲप करू शकता. फक्त एकच प्लीज तुमच्याकडे विनंती आहे की फोन करताना जेव्हाही फोन कराल तेव्हा फक्त वेळेचं भान असून दे. तुम्ही सकाळी 8 वाजता उठता, आम्ही सकाळी 7 वाजता झोपायला जातो. सो तुम्ही उठलेला असता तेव्हा आमची नुकतीच झोप लागलेली असते. सो तुम्ही फोन करताना थोडासा विचार करून करा की आपण कधी करतोय, कारण की एकदा मला 12:30 वाजता रात्री फोन आलेला आणि एकदा मला अगदी 8:30 वाजता फोन आलेला. म्हणजे मी 7 वाजता झोपायला गेलो आणि 8:30 वाजता मला फोन आलाय, रात्रभर काम करून पण. तरी पण मी फोनचा कॉल बॅक करण्याचा प्रयत्न करतो. आपण होलसेल गणपती करत नाही, आपण रिटेल गणपती करतो. होलसेल लवकरच चालू करू. तुमचा सपोर्ट असून दे, तुमचा आशीर्वाद असून दे, व्हिडिओज पण येतील आणि तुम्ही जर प्रतिसाद दिलात तर होलसेलचे गणपती पण करू. तोपर्यंत धन्यवाद.